स्पर्धा लागलेली असं म्हणताय, मीडियाने काळजी घ्यावी की स्पर्धा कसली असावी. स्पर्धा ही विकासाची असावी, ती का नसावी? स्पर्धा विकासाची झाली की सर्वसामान्यांना न्याय मिळतो आणि लोकप्रतिनिधीला जाण येते, त्याला भान राहतं की आपण या जनतेचे सेवक आहोत आणि आपण नोकरासारखंच राहिलं पाहिजे. आणि वल्लभ शेठ खरोखरच त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये कधी कोणाच्या कामाचे श्रेय घेतलं नाही, बजावायला पाहिजे, ही माझी भूमिका आहे. आणि मी कागदावर बोलणारी कार्यकर्ती आहे. कागदावर बोलणारी यासाठी म्हणते, पण शेवटी कागद हाच पुरावा आणि कागद जच बोलतो, माणूस बोलून चालत नाही. आता चालली आहे सध्या श्रेयाची लढाई आणि त्या श्रेयाच्या लढाईमध्ये अजिबात आम्ही दखलंदाजी करतो, मजा पाहतो, आम्ही एन्जॉय करतो की चाललंय ना, बरं चाललंय, काय चाललंय चालू दे. लोक इतकी हुशार झाली आहे, पण मोठे पाटलांशी बोलून घेऊया. हे का तर विरोधकांनी आपली धार आणि आपला इमान विकायचा नसतो. आशाताईंनी हे जपलं म्हणून तिच्या गळ्यात हा ताई पक्षप्रमुखाने आज तागायत ठेवला. कधी कोणाशी चुकीच्या बाबतीत तडजोड नाही, चुकीला चूक म्हणणारी, दात दाखवण्याचं शब्द घाल म्हणणारी एकमेव महिला प्रतिनिधी महाराष्ट्रात कोणी असेल तर महिला म्हणून मला त्याचा अभिमान आहे. मी नाता गोता नाही बघितलं, मी नाता गोत्याला मोठं करायसाठी नाही आली, मी नाता गोत्याला मोठं करायसाठी पदावर नाही बसली आहे. मला लोकांनी जनतेने निवडून दिलंय तर माझ्यावर असणाऱ्या विश्वासाला पात्र राहून आणि त्याला पात्र राहत असताना कधीही नातेवाईक बघायचा नाही, तर प्रत्येक असणारा नागरिक, प्रत्येक मतदार हा माझ्या नात्याशी, माझ्या हृदयाशी जुळलेला आहे. आणि मग तो गरजवंत आहे तर तो कुठल्या पक्षाचा, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, मी कधीही ते मानलं नाही. मी फक्त मानलं ते माझं कर्तव्य मी प्रामाणिकपणे पार पाडलं पाहिजे आणि त्याच पद्धतीने पार पाडत आले. म्हणून डोळ्यात डोळा लावून त्या जिल्हा परिषदेमध्ये आवाज उठवण्याची क्षमता आशाताई बुचकेमध्ये आहे. कोणाची उपकार आणि कोणाचं मला भीक लागत नाही, कारण नेहमी कर्तृत्वाच्या जोरावर लढा देत आले. मग शिक्षण क्षेत्र असो, आरोग्य असो, त्या ठिकाणी बांधकाम असो, पाणी समस्या असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, आदिवाशांचे प्रश्न असो, मी जो लढा दिला तो लढा आजपर्यंतच्या इतिहासामध्ये आमच्याकडे आता तर प्रोसिडिंग तुम्हाला पाहायला मिळते की त्या नीटवर गेल्यानंतर लगेच आणि तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल, मी बोलायची गरज नाही. कदाच मी या फोनवर, या ठिकाणी असणाऱ्या माईकवर चुकीचं सुद्धा सांगेल, पण तुम्ही प्रोसिडिंग खोलली की ती प्रोसिडिंग बोलते की ताई काय मांडते, सभा कोण चालवतं, सभा कशी चालवली जाते, सभा सूत्र काय असतं. आणि त्यामध्ये तुम्ही 18 वर्षापूर्वीचा पहिल्या वर्षाचं 2002 जर आज काढलं तर त्या प्रोसिडिंग मध्ये तुम्हाला दिसेल की त्या दिवसापासून प्रवेश त्या सभागृहात केलाय तो आज तागायत. मी नीतिमत्तेवर जगली, मी तत्वांना कधी बगल दिली नाही आणि तत्व ज्याच्या जीवनात नाही त्याला जगण्याचा अधिकार नाही, ते जगणं म्हणजे शून्य आहे असं मी मानणारी कार्यकर्ती आहे. त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अफवा पसरवल्या, कोणी खोट्या अफवा पसरवल्या गेल्या तर ते आशाताई नाही खपवून घेणार. पाट्या न लागता तुमची पहिली कामं झाली पाहिजे, नंतर पाट्या लावायची घाई करा. आम्ही पाट्यांवर आणि प्रसार माध्यमांवर जास्त भर दिला नाही, परंतु 18 वर्षाचा इतिहास काढला तर त्या जिल्हा परिषदेपासून 13 तालुक्यात कुठल्याही तालुक्यात तुम्ही गेलात तर लोक सांगतील की होय, त्या आशाताई बुचकेला जाऊन भेटा आणि तिला जाऊन विचारा की विकास कसा करायचा असतो. आणि ही मोस आमची आज नाही 30 वर्ष हेच करत आलो. आणि म्हणून पुस्तकी किडे जरी तुम्ही म्हणत असाल, पुस्तकात काय असतं त्यापेक्षा प्रॅक्टिकल महत्वाचं असतं. ते प्रॅक्टिकल नॉलेज लोक माझ्याकडे पाहत असताना काही लोक मला म्हणतात की कमळ जास्त फुलायला लागलाय. माणसाने पुढे जात असताना मागे वळून पाहावं की आपली सुरुवात कुठून झाली होती. याचा अर्थ असा होत नाही मी कडवी शिवसैनिक आहे, मी बाळासाहेब ठाकरेंची शिवसैनिक आहे आणि मला माझ्या पक्षप्रमुखावर विश्वास आहे आणि पक्षप्रमुखाचा माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे आणि माझ्या शिवसैनिकांचा माझ्यावर विश्वास आहे, हे माझ्यासाठी खूप आहे.
दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे, राष्ट्रवादी आणि शिवसेना तुम्ही म्हणताय की आम्ही दोघंही एकमेकांच्या बाबतीमध्ये आमच्या संघटनेवर जोर देणारी मंडळी आहे. मग मला साधा प्रश्न कधी कधी पडतो की आज जुन्नर तालुक्याच्या नगरपालिकेवर विराजमान कोण आहे नगराध्यक्ष? लोकनेता शिवसेना आणि उपनगराध्यक्ष राष्ट्रवादी. अलकाताई, बरं जुळलं तुमचं. बरं, दुसरं आपण बघूया. चला, आपल्या तालुक्याच्या सभापती पंचायत समिती कुणाकडे आहे? शिवसेना. आणि उपसभापती काँग्रेस. हे बरं जुळलं तुम्हाला. बरं, बाजार समिती घेऊ आपण. चला, नाही म्हणजे मला ना इतकं म्हणजे तुमच्या एवढं राजकारण मला कळत नाही पुन्हा, एवढं इतकं जोरदार भाषण मी करू शकत नाही, टाईट फिट. आणि जास्त बोलणारी माणसं आता अडचणीमध्ये येतात. हवं तर रामभाई कदमला विचारा. खूप बोलायचं नसतंय, माईक वाईट आहे बरं का, खूप बोलायचं नाही, कमी बोलायचं, मोजकं बोलायचं.
चौकटीमध्ये बोललं का तुझा फील्ड दोन्ही साईडने मिळतो, इकडून सुद्धा तिकडून सुद्धा. साहेबांचं नाव काम हे राष्ट्रीय लेवलचं काम आहे. आपल्या तालुक्यामध्ये ते काम काही आपल्याकडे काही येत नाही. त्यांचे निधी हे नॅशनल हायवेला पडतात, म्हणजे पुन्हा नाशिक असेल, मोठमोठे हायवे असतील. आपल्या राज्य शासनाची ताकद फार मोठी आहे. PSC ला पैसे असतील. आता ठीक आहे, तुम्ही माझा किती प्रोटोकॉल सांभाळायचा न सांभाळायचा हा तुमच्या मूडवर आहे. मला प्रोटोकॉल लागत नाही, माझं नावच टाकलं पाहिजे असं आमचं भांडण नाही. पण कालच मला विश्वास जाणार देवकांनी एक पत्र पाठवलं की आपले दिलगिरी माझी व्यक्त केली आमच्या सगळ्या आमदारांची, सर्व 13च्या 13. आणि त्यांनी सांगितलं की आमच्यावरती चूक होते. मागच्या काही दिवसापूर्वी बापट साहेबांनी हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर गडबड झाली होती सर्वांची. त्यांनी सांगितलं निधीच कशाला द्यायचा, जिल्हा परिषदेचा प्रोटोकॉल समजायचा नसेल तर. शेवटी व्यवस्था आहे, मान सन्मान तर ठेवावा लागला सर्वांचा. खासदार शिवसेनेचे म्हणजे काय मनसेच्या आमदारांना त्याचं स्वागत करायचं नाही का? अहो शेवटी ते खासदार आहेत, प्रोटोकॉल आहे आम्हाला देखील. आपण तो प्रोटोकॉल, हा आपण प्रोटोकॉल आपला नाही आहे, हा प्रोटोकॉल समाज व्यवस्थेचा आहे. कालपर्यंत बिलकुल सेना भाजप पटत नव्हतं. भाजपच्या नावाने ओरडून ओरडून भाषणं झाली. माझ्याकडे सगळे भाषणं आहेत, सगळे विरोधातली भाषणं कालपर्यंत. आज मात्र आली निवडणुकीच्या जोरात तयारी. वा वा, विकास कामामध्ये आम्ही पण आहे, शिवसेना पण आतमध्ये आहे. अरे वा, मला कळतं याला म्हणतात राजकारण, जे मला कधी जमलं नाही. पण मला एवढं कळतं लोक हुशार आहे नक्कीच. असं आहे प्रश्न, असा आहे, राजकारणाचं धोरण हे संघटनेवर चालत नाही, राजकारणाचं धोरण तत्वावर चालतं. प्रश्न असा आहे की आपण या घटनेमध्ये विचार जर केला तर आपल्याला माहिती आहे ना, आपण एकमेकाला रागवण्यापेक्षा आपण एकमेकांचे मित्र हे सांगून मोकळं व्हायला पाहिजे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदारकी, खासदारकी हे सर्व घटक एकमेकाला अवलंबून आहे. आणि मग अवलंबून असलेल्या घटकांनी आपण एकमेकाचा सन्मान ठेवला पाहिजे. मग तो पाठीवर सुद्धा. माझा लेखाजोखा तुमच्यासमोर येणारच आहे पुढच्या 6 महिन्यामध्ये. माझं प्रगती पुस्तक त्याच्यावर सह्या तुम्हालाच करायच्या, किती मार्क द्यायचे कुठल्या विषयावर. पण आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, एकही MDR आणि एकही स्टेट हायवे अष्टविनायकाचा पैसा हा दिल्लीचा नाही, अष्टविनायकाचा पैसा एनयूटीचा आहे आणि तो आपल्या ताब्यातला आहे. मुचकेरांचं नाव नका घेऊ, तो विषय नाही त्यांचा. प्रश्न असा आहे, हे दोन्ही तानाशेठ, हो तानाशेठ मी सांगतो आपल्याला, हे दोन्ही जे रस्ते आहेत हे एका वेळेला मंजूर झाले, परंतु त्याच्या लिस्ट या दोन झाल्या डिवाइड झाल्यामुळे एक रस्ता पुढे आला, एक रस्ता मागे आला. मी सांगतोय आपल्याशी, आमदार बोलतोय आपल्याशी, माझ्या थोडा विश्वास पण ठेवायला शिका.
असं नाही, इथे खाली खूप गप्पा होतात, त्या गप्पा या व्यवस्थेच्या नाही जोडल्या. विचारांना धाडस करायला मी पहिला आमदार आहे. क्वालिटी कशी आहे, कशी क्वालिटी आहे, काय सांगाल का नाही मला? मला ऐकलं माझ्या कानावर. हे बस बाबा, हे राजा बस, तेच सांगायला मी इथं मला उभा आहे थंडीचा एवढा बिगर स्वेटरचा. मला सांगायचं एवढं आहे, रस्त्याची क्वालिटी आपण पाहताय. दुसरा पार्ट आता आलाय, टेंडरला आहे. सांगायचं हे रस्ते आता इतक्या दिवस तुम्ही घालवलेत, या मेच्या आतमध्ये सगळे रस्ते फिरून मला सर्वांनी सांगायला यायचं की कुठला रस्ता बाकी राहिलाय. आता एवढं मोठं आव्हान मी दिलं तुम्हाला. तालुका फिरायचा, सगळे MDR state highway सगळे मोठे रस्ते चेक करायचे, एकही रस्ता त्याच्यामध्ये बाकी राहिलेला नाही. आता सगळे टेंडर आणि सगळे रस्ते. तो पूर्वी असं होतं की काही थोडा प्रमाण विकास हा पूर्व पट्ट्यात दिसायचा, पश्चिम पट्ट्यामध्ये आभाळ होती. आता पश्चिम पट्ट्या जाऊन पाहून या आपण. सेंट्रलाइज पट्टा आता पहा, आता हे वारुळवाडीचं काम, आपलं नारायणगावचं येडगावचं काम चालू झालंय, 14 नंबरचं काम चालू झाले, बेल्ल्याचं काम पूर्ण आहे, निमगाव साहेबांचं काम चालू आहे, आपण जर केलं तर मांजरण्याचं काम चालू आहे, खोबरं मांडवीचं काम चालू झाले. आता माणिकडोहचं काम पुढच्या आठवड्यात चालू होत आहे, 42 किलोमीटरचं. रस्ते एका दृष्टीने म्हणणार रस्ते वाहून जातील आणि बिल्डिंग टिकतील, आपण त्या बिल्डिंग मागायला रस्ता तर चांगला पाहिजे नको. प्रश्न मला दिसायला आले का असं वाटतं आता निवडणुकीचा बिगुल वाजायला लागला. याचा अर्थ विधानसभा जवळ आली, याचा अर्थ लोकसभा जवळ आली. आता कोणी काम केलं, समजा आशाताई म्हणतायत तर आपण म्हणतो चांगलं आहे ताई आपल्याच आहे, अमित बेनके म्हटले, अतुल बेनके म्हटले, आणि शेवटी तुम्ही आम्ही सर्व समाजाचेच घटक आहोत. आपल्याला काम केलं पाहिजे, काम हे आपली कर्तव्याची बाजू आहे. निश्चितपणे काम उभं राहत असताना आपण सर्वांनी एकजुटीने कामाची भूमिका, पण लोकांच्या मनाचं समाधान, जनतेचा विकास हे माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. पशुसंवर्धनच्या बाबतीमध्ये आपण ताई त्या ठिकाणी निधी उपलब्ध केला, तो निधी घेऊन आलात, मी निश्चितपणे आपले कौतुक करतो. आणि कौतुक मला असं वाटतं की मी ऐकतोय की कधी कधी कौतुकाच्या थापा एकमेकांना देत असतात तुम्ही सगळे एकमेकांना, आपली मंडळी. कधी कधी या दोन्ही बलाढ्य पक्षाच्या संघटनेने काहीतरी माझं एकदा कौतुक करा जाहीर की बाबा शरद म्हणजे चेहरे जरा हसून की बाबा दादा नाही तुमचंही काम चांगलं आहे, तुमचंही काम बरं आहे, अरे काहीतरी आपणही समाधान व्यक्त करा ना. दोन एवढ्या बलाढ्य संघटना काहीतरी नाही ना शरद दादा तुमचंही काम चांगलं आहे, काय म्हणायचं हरकत आहे, आपलं काय फरक पडतो. राष्ट्रवादी म्हणायचं शिवसेना आशाताई तुमचं काम चांगलं आहे, आणि आशाताई सांगायचं बेनके साहेब आधी का तुम्ही फार चांगलं काम करत होत्या, आणि आता मी पण मध्ये आहे तुमच्या दोघांच्या. कन्नडचं आरोग्य निरामय ठेवूया आणि महाराष्ट्राला हा आदर्श देऊया. त्यांचा मी जर सल्लागार असतो ना, आता दुर्दैवाने मी नाही आहे, त्यांचं माझं कधी जवळ कधी भेट झाली नाही जास्त जवळून, पण मी जर सल्लागार असतो त्यांचा, मी जवळून असतो तर ताईला म्हटलं असं, ताई आपला ॲग्रेसिव्ह जो स्वभाव जो थोडा कमी केला आणि तुम्ही जर संयमाने नुसतं हसून जरी काम करायला लागल्या तर तुमच्यापासून आमदारकी लांब नाही हे सांगायचं काम शरददादा सोनवणे पहिल्यापासून केलं असतं. तेवढाच विषय. असं त्यांना वाटतं की मी फार रागात बोलले, डोळे वर केले म्हणजे माझं खूप अधिकारी घाबरतात आणि मग काम फटाफट होतं. नाही, तिकीट मागितली पाहिजे, पक्ष ते करतात, शिवसेना त्यांचा. आता माझा असं आहे, मी बाबा मी कमी म्हणजे आपला छोट्या संघटनेचा माणूस, माझे ना बलाढ्य संघटना, ना माझ्याकडे बलाढ्य आमदार, ना आमच्याकडे बलाढ्य खासदार, ना आमच्याकडे बलाढ्य काय. पण आमचं बलाढ्य पण कशात आहे? खाली जायचं, पाया पडायचं, हात जोडायचं. तर आपला माणूस किल्ल्या शिवचा श्रीधर आणि आमच्या ह्या लाडक्या बहिणीला त्यांना उत्तम आयु आरोग्य मिळावं आणि त्यांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांना खरं तर परमेश्वराने ताकद द्यावी.